सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुटुंब इथं रस्त्यावरती त्यांची कला दर्शवताना इथं दिसत आहे. एका व्यक्तीनं इथं मुलीला हातावरती उचलून घेतलेलं दिसत आहे. परंतु तुम्ही जर नीट लक्ष दिलं तर लहान मुलगी आईबरोबर खेळत आहे. या परिस्थितीत सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अनेक लोकांना आनंद झाला आहे. हा व्हिडिओ केरळमधला असल्याचं सांगण्यात येत आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांची परिस्थिती चांगली आहे, तरी परंतु त्यांच्या आयुष्यात आनंद नसतो. परंतु हे कुटुंब खरोखरच आनंदी पाहून अनेक लोकांना आनंद झालेला आहे. अशा परिस्थितीत आनंद राहायला शिकणं खूप महत्त्वाचं असतं आणि यांच्यापासून अनेक लोकांनी काहीतरी बोध घेतला पाहिजे.